बंद करा, वायफाय बंद करा.
त्यापेक्षा तोंड बंद करा.
काय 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 म्हणाला?
म्यूट करून ठेवलंय. दिवसभर नुसतं असं चाललेलं असतं या आजी आजोबा.
मालवण शहरातील बॅरिस्टर नाथ पै सेवांगण येथील दादासाहेब शिखरे सभागृहात 3 ऑगस्ट रोजी संध्याकाळी 5 वाजता उत्तरचंद्राची कोजागिरी हा अभिवाचन अनुभव कार्यक्रम संपन्न होत आहे. Aapli Sindhunagari News चॅनेलची निर्मिती असलेल्या या कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर कार्यक्रमाच्या संकल्पक आणि संहिता लेखक vaishalipandit, सहभागी सादरकर्ते संजय शिंदे, अक्षय सातार्डेकर आणि वैभव मांजरेकर अशा संचाशी संवाद साधला असता ते काय म्हणाले ते पाहू.
उत्तरचंद्राची कोजागिरी हा एक अभिवाचन अनुभव आहे आणि अनुभव हा सगळ्या अंगाने येणारा अनुभव आहे. म्हणजे यात कथाकथन आहे, कथा वाचन आहे, कथा सादरीकरण आहे, मुक्तछंदातल्या कविताही तालात आणि ठेक्यात म्हणणं आहे. अशा सगळ्या बाजूंनी रंगलेली ही उत्तरचंद्राची कोजागिरी आम्ही सादर करणार आहोत आणि आमची सध्या तयारी जोरात सुरू आहे. आणि ह्या आमच्या कार्यक्रमामध्ये माझ्याबरोबर जे सहकलाकार आहेत त्यातले आजोबा हे संजय शिंदे, त्यानंतर आमचा सूत्रधार अक्षय सातार्डेकर आहे आणि हा आमचा कवितेला ठेक्यात बसवणारा, मुक्तछंदातल्या कविता सुद्धा ठेक्यात आणणारा हा आमचा वैभव मांजरेकर आहे.
नमस्कार.
आणि सगळ्यांनी मिळून आम्ही हा कार्यक्रम बसवलेला आहे. यामध्ये सहकलाकार अगदी छोटीशी जरी भूमिका असली तरी सुद्धा डॉक्टर सुमेधा नाईक आपल्याबरोबर असतात, त्याही छोटीशी भूमिका निभावतात. आणि एकंदर हा एक वेगळा अनुभव आहे म्हणून आम्ही सगळ्यांनी त्याची तयारी अगदी जोरात सुरू केलेली आहे. बघूया आता प्रतिसाद कसा मिळतो ते.
पण तुम्ही सगळ्यांनी मोठ्या संख्येने यायचं, कारण आम्ही तुमची सगळ्यांची वाट बघतो, तुमच्या टाळ्यांची, आणि आम्हाला चांगला फीडबॅक पाहिजे. तर आम्हाला खात्री आहे की तुम्ही नक्की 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 या.
अक्षय, तुला कसं वाटलं रे? तू कसं काय आलास यात?
छान अनुभव आहे मला. खरं तर संजय शिंदे सरांनी फोन केला की असं काहीतरी आपल्याला करायचं आहे, vaishalipandit madam यांचं लेखन आहे उत्तरचंद्राची कोजागिरी म्हणून. आणि हे नाव ऐकता क्षणीच मी म्हटलं हो, मला यामध्ये अभिवाचन करायला आवडेल. आणि मी आलो तर मला खरंच सरप्राईज होतं की इतकी सुंदर त्यांनी त्या विषयाची जी मांडणी केलेली आहे की वर्तमानात कसं जगावं आपण, की भूतकाळासुद्धा आपण विसरून जावा, भविष्याची टेन्शन न घेता वर्तमानातला जो आनंद आहे तो कसा घ्यावा, ह्याच्यात या संहिता लेखनामध्ये अतिशय सुंदर मॅडमनी मांडलेलं आहे. खरंच छान आहे. हा अनुभव घ्यायला मला वाटतं प्रत्येकानं यायला पाहिजे. एक वेगळा आपल्याला अभिवाचन अनुभव आपल्याला त्यातून ऐकायला मिळेल, बघायला मिळेल. नक्की या.
तालवादक आमचा वैभव. वैभव, तुला कसं वाटलं रे?
खरं तर मी आलो लक्षच मी फक्त बघायला आलेलो. त्या वाचन मी कविता ऐकल्यानंतर मी मॅडमना म्हणालो की एक आपण करूया रिदममध्ये ट्राय, म्हणजे ते अजून खूप चांगलं होऊ शकतं. मॅडमनी होकार दिल्यानंतर आम्ही तो रिदम केला. रिदम ऐकण्यासाठी, आमचं सगळं सादरीकरण बघण्यासाठी, ऐकण्यासाठी तुम्ही नक्की या, आम्ही तुमची वाट बघतो.
नमस्कार.
धन्यवाद.